नमस्कार, व्हिडिओमध्ये सर्वांचे स्वागत. इयत्ता १०वी परीक्षा फेब्रुवारी मार्च 2024चा निकाल दिनांक 27 मे 2024 रोजी ऑनलाईन जाहीर होणार दुपारी १ वाजता. तर या संदर्भातील डिटेल परिपत्रक आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी चॅनलवर नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ पुणे, नागपूर, छत्रपती संभाजीनगर, मुंबई, कोल्हापूर, अमरावती, नाशिक, लातूर व कोकण ह्या ९ विभागीय मंडळामार्फत मार्च 2024मध्ये घेण्यात आलेल्या माध्यमिक शालांत प्रमाणपत्र इयत्ता १०वी परीक्षेचा निकाल मंडळाच्या कार्यपद्धतीनुसार अधिकृत संकेतस्थळावर सोमवार दिनांक 27/5/2024 रोजी दुपारी १ वाजता ऑनलाईन जाहीर करण्यात येत आहे. तर वेबसाईटचे नावं ज्यावरती हा निकाल जाहीर होणार आहे त्याची लिस्ट ही खाली दिली आहे. तर ह्या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही तुमचा ऑनलाईन निकाल बघू शकणार आहात. धन्यवाद.